आणि आता बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी विरार Alibaug कॉरिडॉर संदर्भातील. कॉरिडॉरच्या बांधकामासाठी सात कंपन्यांचे टेंडर आल्याची माहिती मिळते. प्रकल्पाच्या अकरा पॅकेजच्या कामासाठी सात कंपन्यांनी सर्वाधिक कमी किमतीच्या निविदा दाखल केलेल्या आहेत. जूनच्या अखेरपर्यंत कंत्राटदार नियुक्तीच्या प्रक्रिया पूर्ण करण्यात येतील. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं शहाण्णव पूर्णांक पाच किलोमीटर लांबीच्या विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिकेचं काम हाती घेतलं. हा मार्ग वसई येथील राष्ट्रीय महामार्ग आठ वरील नवघरमधून सुरू होईल. सध्या M S D R C कडून आलेल्या निविदांची पडताळणी सुरू असल्याचं कळत आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण एकदा बघूया सात कंपन्यांचे टेंडर्स. पॅकेज क्रमांक एक नवयुगा कंपनीनं आठ पूर्णांक दोन किलोमीटर लांबीसाठी दोन हजार सातशे त्रेसष्ट कोटी रुपयाची रक्कम, तर पॅकेज दोन ओरिएंटल कंपनी लांबी बारा पूर्णांक तीन किलोमीटर, रक्कम दोन हजार पाचशे सत्तावीस कोटी. तिसरं पॅकेज ओरिएंटल कंपनीचं पाच पूर्णांक दोन किलोमीटर लांबी दोन हजार सहाशे त्र्याहत्तर कोटींचा प्रस्ताव, तर चौथं पॅकेज एल एन टी तीन पूर्णांक दोन किलोमीटर लांबी दोन हजार सहाशे वीस कोटींची रक्कम. पाचवं package L N T company अकरा पूर्णांक पाच किलोमीटर दोन हजार सहाशे सत्याऐंशी कोटींची रक्कम. तर सहावं पॅकेज इरकॉन कंपनी बारा पूर्णांक आठ किलोमीटर दोन हजार तीनशे एकसष्ट कोटींची रक्कम. सातवं पॅकेज इरकॉनचंच पुन्हा एकदा आठ पूर्णांक सहा किलोमीटरसाठी दोन हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपयांची रक्कम. आठवं पॅकेज जे कुमार कंपनीनं टेंडर भरलंय, आठ किलोमीटर लांबी दोन हजार एकशे अडतीस कोटी. नववं पॅकेज मेघा इंजिनिअरिंग सात पूर्णांक दोन किलोमीटरसाठी दोन हजार एकशे पंच्याऐंशी कोटींची रक्कम. तर दहावं पॅकेज पुन्हा एकदा जे कुमार अकरा पूर्णांक दोन किलोमीटरसाठी दोन हजार चाळीस कोटींचं टेंडर. आणि या कॉरिडॉरच्या बांधकामासाठी जून अखेरपर्यंत कंत्राटदार नियुक्त होणार आहे. M S R D C कडून शहाण्णव पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचा बहुउद्देशीय रस्ता याची निर्मिती होईल. वसईच्या नवघर ते पेणच्या बलावली गावापर्यंत हा रस्ता तयार होतोय. मुंबई आणि दिल्ली महामार्गाचाही काही भाग ह्या मार्गाला जोडला जाईल. वन वे वाहतुकीसाठी सहा मार्गिका तयार करण्यात येणार आहे. तर मुंबईतील वाहतूक कोंडी ह्या मार्गामुळे कमी होईल अशी अपेक्षा देखील व्यक्त करण्यात येते. निवडणूक रोख्यांमुळे चर्चेत आलेल्या मेगा इंजिनिअरिंगचीही एका पॅकेजसाठी निविदा आलेली आहे.
निवडणूक रोख्यांमुळे आपण बघतोय मेघा इंजिनिअरिंग चर्चेत होती आणि त्यांचं सुद्धा आता टेंडर आलंय. या संदर्भातले अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मनोज सातवे आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. मनोज, हा अतिशय बहुउद्देशीय असा प्रकल्प आणि त्याच्यासाठी टेंडर सुद्धा आलेले आहे, काय अपडेट्स द्याल?
नक्कीच अतिशय महत्त्वाचा असा विरार अलिबाग कॉरिडॉरचे काम आता सुरू झालेलं आहे आणि जून अखेरीस या कामासाठी ज्या कंपन्या नेमलेल्या आहेत त्यांना हे काम देण्यात येणार आहे. विशेषतः सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईची जी वाहतूक समस्या आहे ती कमी होण्याच्या उद्देशाने हा जो कॉरिडॉर आहे हा महत्त्वाचा ठरणार आहे. विरार पूर्वेला मुंबई अहमदाबाद हायवेवर जे नवघर आहे तिथपासून तर अलिबागमधल्या बलावली गावापर्यंत हा साधारण शहाण्णव किलोमीटर पॉईंट पाच किलोमीटरचा हा महामार्ग असणार आहे आणि ह्या महामार्गाची निविदा अकरा याच्यामध्ये निघालेली आहे आणि एका बाजूला एल अँड टी असेल, जे कुमार असेल, ह्या मुंबई आणि देशभरात नावाजलेल्या बांधकाम क्षेत्रातल्या कंपन्या आहेत रस्त्यांसाठी. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला जे निवडणूक रोख्यामध्ये चर्चेत आलेली मेघा इंट इंजिनिअरिंग आहे, ही कंपनी देखील याच्यात बिडिंगमध्ये सामील झालेली आहे आणि या कंपनीला देखील हे काम मिळण्यात मिळालेलं आहे. त्याच्यामुळं या जून अखेरीस या रस्त्याच्या कॉरिडॉरच्या कामाला सुरुवात होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका लाईन एका लेनसाठी सहा सहा लेन एका बाजूला असणार आहेत. अशा म्हणजे सध्या ज्या अस्तित्वात अस्तित्वात असलेला मुंबई अहमदाबाद असेल हायवे असेल किंवा आपला मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवे आहे यांच्यापेक्षा देखील हा मोठा असणार आहे आणि त्यामुळं जी वाहतूक समस्या आहे मुंबईला भेडसावणारी ही कुठेतरी कमी होण्यास मदत होणार असल्याची या प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळं हा अत्यंत महत्त्वाचा असा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पासाठीच्या ज्या निविदा त्या उघडल्या झालेल्या आहेत आणि ह्या ज्या मातब्बर कंपन्या आहेत त्यांनी त्याच्यात बिडिंगमध्ये भाग घेतलेला आहे. लवकरच त्याचं काम सुरू होणार आहे. जून अखेरीस या सध्या तरी या प्रकल्पाच्या भूसंपादनाचा सगळ्यात मोठा मार्ग जो असतो कोणत्याही प्रकल्पाचा तो त्याच्यामुळं हे काम थोडं उशिरा गेलेलं आहे. अद्यापपर्यंत या महामार्गाच्या म्हणजे कॉरिडॉरच्या फक्त पाच टक्के जे भूसंपादन आहे तेच झालेलं आहे. उर्वरित भूसंपादनाचा मुद्दा असेल आणि ह्या मार्गिकेचे जे काम आहे ते सुरू करण्यासाठी साधारण बावीस हजार कोटींचा निधी येथे अपेक्षित आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त भूसंपादनासाठी जाणार आहे. त्याच्यामुळं ह्या विरार अलिबाग कॉरिडॉरचं काम आता सुरू झाल्यानंतर मुंबईतली जी समस्या आहे ती कमी होणार आहे.
निश्चितच मनोज, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.